कवठेमहाकाळ नगरपंचायतीच्या सर्वांगीण विकासासाठी माननीय आयाजभाई मुल्ला पुन्हा सज्ज. कवठेमहाकाळ नगरपंचायत पंचवार्षिक निवडणूक 2021साठी माननीय आयाजभाई मुल्ला हे प्रभाग क्रमांक 16मधून नगरपंचायत निवडणूक लढवत आहेत. ते कवठेमहाकाळ नगरपंचायतीचे माजी उपनगराध्यक्ष होते. उपनगराध्यक्ष असताना त्यांनी अत्यंत चांगल्या प्रकारे गोरगरिबांना न्याय देण्याचे काम केले व विविध कामे मार्गी लावली आहेत. तसेच शहराचा विकास केला आहे. शहरामध्ये शांतता राहावी व स्वच्छ कवठेमहाकाळ शहर सुंदर करण्याचे त्यांचे उद्दिष्ट आहे. ते प्रसारमाध्यमांशी बोलताना काय काय म्हणाले ते आपण सविस्तर पाहूया.
सय्यद मुल्ला. नगरपंचायत 2020-21 या निवडणुकीमध्ये मी प्रभाग क्रमांक 16मधून अर्ज दाखल केलेला आहे. प्रभाग 16 संदर्भात विकास कामाच्या संदर्भात बोलायचं म्हणलं, पाणी, ड्रेनेज, गटारीची व्यवस्था, स्वच्छता, माझी वसुंधरा, आरोग्य खात्यातील काही अडचणी ह्या विषयावर मी प्रभाग 16मधून मी उमेदवार दाखल केलेला आहे. पाण्याचा प्रश्न असेल, विजेचा प्रश्न असेल, लाईटचा असेल, या सर्व कामे मी आग्रहक्काने प्रभाग 16मध्ये मी सातत्य करण्याचा प्रयत्न करेन. मागच्या निवडणुकीमध्ये प्रभाग 15मधून मी निवडणूक लढवून ह्या शहराचा उपनगराध्यक्ष झालो. त्या प्रभागामध्ये आज लोकांची जर माहिती घेतली तर प्रभागामध्ये पूर्ण काम केलेलं आहे. सामाजिक, धार्मिक ऐक्य राखून त्या समाजातील सर्व घटकांना बरोबर घेऊन मी या प्रभागामधून निवडणूक अर्ज दाखल केलेला आहे. तरी मला सगळ्यांनी आशीर्वाद द्यावा ही विनंती. पणे मतदानाने लोकांनी बाहेर पडावं. कुठल्याही बळीला, पैशाला किंवा असं जेवणाला हे न करता लोकांनी मन मोकळेपणाने मतदानाला यावं.